नमस्कार मंडळी, 22 सप्टेंबर 2025 पासून नवरात्री सुरू होत आहे, म्हणजेच 22 सप्टेंबरला घटस्थापना होणार आहे. ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाते त्यांच्यासाठी घटस्थापना करण्याचा शुभमुहूर्त आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन शुभमुहूर्त आहेत. पहिल्या शुभमुहूर्तामध्ये जर तुम्हाला घटस्थापना करणे शक्य झालं नाही तर दुसरा अभिजित मुहूर्त आहे, त्या वेळेमध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल तर या दोन शुभमुहूर्तांपैकी कोणत्याही मुहूर्तांमध्ये तुम्ही तुमच्या देवघरासमोर किंवा एखाद्या चौरंगावरती किंवा पाटावर देवीचा, तुमच्या कुलस्वामिनीचा जो फोटो असेल तो ठेवून तुम्ही अखंड दिवासुद्धा प्रज्वलित करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुभमुहूर्त तसेच 22 सप्टेंबर सोमवारपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. आपल्या देवघरामधील जे देव आहेत त्यांची पूजा घटस्थापन या दिवशी कशी करायचे, त्याचबरोबर पानांवरती म्हणजे विड्याचे पाने जे असतात तर ते आपण त्यावरती देव ठेवत असतो, तर त्या पानावरती देव कशा पद्धतीने स्थापन करायचे, जर घट नसाल तुम्ही ठेवत तर जे देव आहेत ते पानावरती ठेवायचेत का, या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आपण आज पाहणार आहोत. त्याचबरोबर बघा, कुठली तुमची देवीची जी मूर्ती आहे आपल्या देवघरामध्ये जी विड्याच्या पानांवरती ठेवायची नाही किंवा आपल्याला काय म्हणायचं आहे त्या मूर्त्या पानांवरती ठेवताना, हे देखील आज आपण पाहणार आहोत. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की ताई आमच्याकडे घट बसवत नाही तर मग आम्ही पानांवरती देव ठेवायचे का? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडणारा म्हणजे नवरात्रीमध्ये 9 दिवसांमध्ये एकदा पानावरती देव बसवल्यावरती रोज देवांची पूजा करायची असते का, रोज देवांना स्नान घालायचे असते का, अंघोळ घालायची असते का, किंवा आरती म्हणायची का, किंवा काय सेवा केली तर चालेल, असे अनेक प्रश्न बऱ्याच जणांना सतत पडत असतात. त्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ याबद्दलच केलेला आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर देवीची जी ओटी आहे ती कोणत्या माळीला भरावी आणि त्याचबरोबर कन्यापूजन कधी करावं. कन्यापूजन जर तुम्हाला अष्टमीला करणं झालं नाही तर तुम्ही अजून कोणत्या वारी करू शकता, अगदी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण पाहूयात, सुरुवातीला आपण घटस्थापनेचा शुभमुहूर्त पाहूया. सोमवार 22 सप्टेंबर 2025 सकाळी 6:09 ते सकाळी 8:06 घटस्थापना करू शकता किंवा अखंड दिवा तुम्ही लावू शकता. पण या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य झालं नाही तर अभिजित मुहूर्त सकाळी 11:49 सुरू होईल ते दुपारी 12:38 असेल. तर मला वाटते की जी वेळ ना तुम्हाला आपल्या सगळ्यांसाठी कम्फर्टेबल असेल या वेळेमध्ये आपण प्रत्येकजण घटस्थापना किंवा अखंड दीप तुम्ही तो प्रज्वलित करू शकता. यावर्षी 2025 मध्ये 22 सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना आहे. घराघरामध्ये या दिवशी घटस्थापना केली जाते. आपल्याला घटस्थापने दिवशीच आपल्या घरातील देवांची आधी पूजा करून घ्यायची आहे. जे आपण रोजची पूजा करत असतो तशीच ती पूजा आपल्याला करायची आहे. नंतर घटस्थापना आपल्याला करायची असते. तर बघा, घटस्थापने दिवशी काय करायचं आहे, सगळे देव जे आहेत ते स्वच्छ आधी करून घ्यायचे आहे. ज्या कशाने तुम्ही देव स्वच्छ करता, पितांबरी असेल किंवा लिक्विड असेल कुठले, तर त्याने तुम्हाला देव अगोदर स्वच्छ करून घ्यायचे आहेत ते आपल्याला, आणि मग देव उजळवणे असं त्याला आपण म्हणतो. त्यानंतर बघा, देवपूजा करताना देवांना आपल्याला पाण्याने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे किंवा पंचामृताने तुम्ही दह्या दुधाने आवर्जून अभिषेक करा. जेवढ्या देवांच्या मूर्त्या आहेत त्यांना तुम्ही दुधाने आणि पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे किंवा पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. आणि बघा, अभिषेक घालताना काय करायचं आहे, एका हातामध्ये मूर्ती धरायची आहे आणि दुसऱ्या हातामध्ये पाणी किंवा दुधाचा अभिषेक घालून तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्ही ते तामणामध्ये डिशमध्ये ती मूर्ती ठेवून त्यावरती दुधाचा पाण्याचा अभिषेक घाला. एका मूर्तीचा अभिषेक झाल्यानंतर जे पाणी आहे जे अभिषेकाचं ते दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये काढा. आधीच्या पाण्यामध्ये दुसरी मूर्ती ठेवू नका, कारण बघा एका देवाचं म्हणजे जे अभिषेकाचं पाणी आहे ते दुसऱ्या देवाला लागू द्यायचं नसतं किंवा त्या पाण्यामध्ये दुसरी मूर्ती ठेवायची नाही. तर अशीच जे अभिषेकाचं पाणी आहे ते पहिल्या मूर्तीचं जे पाणी आहे ते काढायचं आणि नंतर दुसरी मूर्ती त्या भांड्यामध्ये ठेवायची. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मूर्तींना अभिषेक करून घ्यायचा आहे. टाकांना देखील अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे टाक असतील तर तुम्ही टाकांना अभिषेक करू शकता. जर तुमच्याकडे टाक नसतील, मूर्ती असतील तर तुम्ही मूर्तींना सुद्धा अभिषेक घालू शकता. तर आता बघूया की कशा पद्धतीने पानावरती आपल्याला देव स्थापन करायचे आहेत. आता बघा, घटस्थापना दिवशी जे कुठलं तुम्ही देवाऱ्यात कापड अंथरता ते देवासाठी कापड आपण त्याला आपण वस्त्र म्हणतो, तर ते हिरवं, लाल किंवा पिवळं या कलरचं घ्यायचं आहे. तर तुम्ही हे कापड नवीनसुद्धा घेऊ शकता किंवा जे आहे तुमच्याकडे ते तुम्ही वापरलं वस्त्र तरी चालेल. आपल्याकडे जे देव ठेवण्यासाठी नागवेलीची पानं असतात, म्हणजे खाऊची पानं कोण म्हणतं, कोण विड्याची पानं म्हणतात. घटस्थापनेच्या दिवशी देवघरात जे देव आहेत ते विड्याच्या पानावरती ठेवले जातात. आता तुमच्याकडे घट असोत किंवा नसोत तरी देखील तुम्ही जे आहेत तुमच्याकडे देवघरामधले ते विड्याच्या पानांवरती देव ठेवायचे आहेत. घट जरी नसतील तरीसुद्धा देव तुम्हाला विड्याच्याच पानांवरती ठेवायचे असतात. कुठलीही शंका मनामध्ये न घेता तुम्ही ते देव विड्याच्या पानावरती ठेवू शकता. आता बघूयात की कशा पद्धतीने आपल्याला हे देव विड्याच्या पानांवरती ठेवायचे आहेत. आणि जर तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल तरी अशा पद्धतीने आधी म्हणजे प्रथम देव जे आहेत ते गणपती बाप्पांची मूर्ती. आता देवघरामध्ये जे वस्त्र आहे ते स्वच्छ करून घ्यायचं, त्यावरती पानांची जोडी ठेवायची. आता आधी पानावरती अक्षता वाहून घ्यायच्या. आता यावरती आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. त्यामध्ये हळदी कुंकू वाहून घ्यायचं, गणपती बाप्पांना पण हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि अष्टगंध लावून घ्यायचं आणि घंटी वाजवायची आहे. गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः आणि असे म्हणत तुम्हाला गणपती बाप्पांचं तुम्हाला त्या विड्याच्या पानावरती स्थापन करायचे आहेत.
आता बघा तुम्ही त्यावरती अक्षता वाहून घ्यायच्या आहेत, हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. इथे आपल्याला देवीची स्थापना करायची आहे. महालक्ष्मीची मूर्ती असेल किंवा त्यामुळे तिथं तुम्हाला आपल्याला हळदी कुंकू देवीला अर्पण करायचं आहे. आधी विड्याचं पान ठेवा, त्यावरती महालक्ष्मीची मूर्ती ठेवा, त्यावरती अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत, घंटी वाजवायची आहे, देवीचं स्मरण करून, मातेचं स्मरण करून तुम्हाला म्हणायचं आहे देवीला, देवी तुझं माझ्या घरामध्ये स्वागत आहे. तर इथे तुम्ही आसनस्थ व्हा. त्यानंतर बघा अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती तांदळामध्ये ठेवायची आहे. फक्त मूर्ती घेतलेली आहे आणि विड्याच्या पानावरती ठेवलेली आहे असं नाही, असं अजिबात करायचं नाही. तांदूळ पण घ्यायचे आहेत. एक तुम्हाला पान घ्यायचं आहे, विड्याचं पान, त्याच्यावरती वाटी ठेवा किंवा डिश ठेवा, त्यावरती तांदूळ ठेवा आणि त्यावरती मूर्ती ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा मातेची जी आहे तर तिचीसुद्धा त्यावरती स्थापना करायची आहे. घंटी वाजवायची आहे, अन्नपूर्णा मातेचा जप करायचा आहे, अन्नपूर्णा मातेला विराजमान होण्यासाठी सांगायचं आहे. आता बघा बाळकृष्णांची मूर्ती जी आहे तर ती सुद्धा आपल्याला विड्याच्याच पानांवरती ठेवायची आहे. त्यावरती अक्षदा अष्टगंध व्हायचे आहे, बाळकृष्णाला अष्टगंध लावायचा आहे आणि अशा पद्धतीने घंटी वाजवून श्रीकृष्णाला आपल्याला म्हणायचं आहे की आमच्या घरामध्ये तुमचं स्वागत आहे, तुम्ही इथे विराजमान व्हा. अशा प्रकारे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला बाळकृष्णांना स्थापन करायचं आहे. आता जे तुमच्याकडे देवांचे फोटो असतील तर ते विड्याच्या पानावरती ठेवायचे का? तर हो, फोटोसुद्धा तुम्ही विड्याच्याच पानावरती ठेवायचे आहेत. अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आता बघा तुमच्याकडे कुलदेव असतील तर तुमच्याकडे त्याचे टाक असतील किंवा मूर्ती असतील तर अशा पद्धतीनेच विड्याच्या पानावरती टाक ठेवा, अक्षदा वाहून घ्या आणि कुलदेवतांना शक्यतो गुलाल असतो त्यांचा मान त्यांना द्या. त्यामुळे गुलाल वाहून तांदळावरती तुम्ही मूर्ती किंवा कुलदेवतेचं टाक ठेवा आणि त्यानंतर गुलाल लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला मूर्तीला सुद्धा गुलाल व्हायचा आहे आणि मूर्तीला सुद्धा आपल्याला विड्याच्या पानावरती स्थापन करायचं आहे. कुलदेवी असेल तर अक्षदा वाहून घ्यायचा आहे, अक्षदांवरती देवींना हळदी कुंकू लावायचं आहे. त्याचबरोबर देव असतील तर समजा कृष्णांची मूर्ती असेल, दत्तगुरूंची मूर्ती असेल, ज्योतिबाची मूर्ती असेल तर त्यांना गुलाल वाहून घ्या, अक्षदा वाहून घ्या आणि नमस्कार करा. आता बघा जी शिवपिंड असते तिचं पूजन कसं करायचं तर आपल्याला दुधाने पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे शिवपिंडीवर. जे शिवपिंड आपल्याला विड्याच्या पानावरती म्हणजे नागवेलीच्या पानावरती ठेवायचे नाही, तर आपल्याला बेलपत्र आहे ना, तर 3 पानांचं एक बेलपत्र, जो पानांचा गुळगुळीत भाग आहे बेलपत्राचा तो वर आला पाहिजे अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि त्यावरती अक्षदा व्हायच्या, भस्म व्हायचा, हळदी कुंकू बाकी व्हायचं आणि आपल्याला ही शिवपिंड त्या बेलाच्या पानावरती ठेवायची आहे. विड्याच्या पानावरती आपल्याला शिवपिंड ठेवायची नाही, हे लक्षात ठेवा.
त्याचबरोबर जर तुमच्याकडे धातूचे कासव असेल तर कासव पण आपल्याला विड्याच्याच पानावरती ठेवायचं आहे. नाही जर त्या प्लेटमध्ये कासव ठेवलेलं असेल, तुम्ही ज्या प्लेटमध्ये कासव ठेवलं आहे त्या प्लेटमध्ये पाणी असतं किंवा तांदूळ असेल, जर पाणी असेल तर आपल्याला ते पाणी रोज बदलायचे. नवरात्रीमध्ये ते कासव आपल्याला पानावरती ठेवायचं नाही. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र तुम्ही पानावरती ठेवू शकता. आता बघा, या नवरात्रीमध्ये म्हणजे घटस्थापने दिवशी आपण या अशा पद्धतीने जे देव आहेत ते पानावरती ठेवतो, पण पुन्हा आपल्याला 9 दिवस हे देव हलवायचे नाहीत. काही जण असं म्हणतात की ही पानं बदलली रोज तर चालतील का? तर बघा, पानं बदलायची नाहीत. पानं बदलायचा प्रश्नच येत नाहीत, कारण आपल्याला देव अजिबात हलवायचे नाहीत. तुम्ही ताजी फुलं जी आहेत ते वाहू शकता. घटस्थापने दिवशी अशा पद्धतीने मूर्तीची स्थापना केल्यानंतर तुम्ही रोज देखील ती फुले काढून दुसरी फुले तुम्ही त्या मूर्त्यांना वाहू शकता, पण मूर्ती अजिबात हलवायच्या नाहीत. धूप दीप अगरबत्ती दररोज आपल्याला लावायची आहे, पण देव आपल्याला हलवायचे नाहीत. आणि बरेच जण असेही म्हणतात की देवपूजा करायची का? म्हणजेच देवपूजा म्हणजे काय, तर देवांना स्नान, मग देवपूजा करताना देव हलवले जातात, त्यामुळे देवपूजा आपल्याला करायची नसते, देव हलवायचे नसतात. फक्त तुम्ही आरती, मंत्र, जप, स्तोत्र, धूप दीप लावू शकता, आरती म्हणू शकता, फक्त आपल्याला देव मात्र हलवायचे नसतात. नैवेद्य देखील आपण अर्पण करू शकतो. बाकी सगळ्या सेवा तुम्ही नवरात्रीमध्ये करू शकता. आणि जेव्हा 9 दिवस पूर्ण होतात त्या दिवशी काय करायचं आहे, तुम्हाला हे जे पान आहेत ते ठेवलेली जी विड्याची पाने असतात, खाऊची पानं असतात, ही सगळी घ्यायची, निर्माल्यामध्ये सोडायची आहेत वाहत्या पाण्यामध्ये, किंवा पुन्हा मग देवपूजा वगैरे आपल्याला करायची आहे. बघा, घटस्थापने दिवशी अशा प्रकारे देवघरांमधील देवांची पूजा करा आणि शिवपिंडी जी आहे तेवढी तुम्हाला विड्याच्या पानावरती ठेवायची नाही, ती बेलपत्रावरती स्थापन करायची आहे. नंतर घटस्थापना अखंड दिवा लावून तुम्ही आरती वगैरे करू शकता. आता जाणून घेऊया अखंड दिव्यासंदर्भात माहिती, तसेच देवीची ओटी कधी भरावी, कन्यापूजन कधी करावे ते जाणून घेऊया. बघा, तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल, जे सुरुवातीला मी तुम्हाला 2 मुहूर्त सांगितले आहेत, या दोन्ही मुहूर्तांपैकी कोणत्याही मुहूर्तामध्ये तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी जिथे तुम्ही अखंड दिवा लावणार आहात, जसं की एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर तुम्ही देवीचा फोटो ठेवू शकता. तिथे तुम्हाला देवीच्या फोटोसमोर दिवासुद्धा अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. देवघरासमोर सुद्धा तुम्ही करू शकता. डायरेक्ट जमिनीवर दिवा जो आहे तर तो अखंड दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा नाही आहे. दिव्याला आसन घालायचं आहे. आसन कशाचं घालायचं तर तांदळाचं आसन घालायचं. थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला अष्टदल कमल काढू शकतो. जर तुम्हाला काही काढता येत नसेल तरीसुद्धा तुम्हाला काही हरकत नाही. त्या तांदूळ राशीवरती थोडेसे हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचे आहे. अगदी स्वस्तिक काढलं तरीही चालेल. आणि त्यावरती दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. चौरंगावरती किंवा देवघरासमोर किंवा एका प्लेट घेऊ शकता तुम्ही. प्लेटमध्ये तांदूळ ठेवा, त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण करू शकता आणि त्यानंतर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता.
अखंड दिवा लावण्यासाठी पारंपरिक पूर्वीपासून तुमच्याकडे कसा दिवा वापरला जातो तर त्या पद्धतीचा दिवा तुम्ही घ्यायचा आहे. आणि तुमच्याकडे वात कशा पद्धतीची वापरली जाते, कारण बऱ्याच जणांकडे कलावा असतो त्याची वात वापरली जाते, बऱ्याच जणांकडे कापसाची वात वापरली जाते, आमच्याकडे कापसाची वात वापरली जाते. तर मी तर वात वापरणार म्हणजे पूर्वीपासून ज्या चालत आलेल्या रूढी परंपरा आहेत त्यानुसारच तुम्हाला दिवासुद्धा लावायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. त्यानुसार तुमच्याकडे कशा पद्धतीची वात वापरली जाते अखंड दिव्यासाठी तीच वात तुम्हाला वापरायची आहे. कारण आजकाल बऱ्याच वेळेला आपण काय करतो की दुसऱ्यांचे व्हिडिओ बघतो आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर ह्यांचा छान वाटतोय, त्याचा छान वाटतो, मग आपण अशीच वात लावून बघूया, असं काही करायचं नसतं. आपल्याकडे जे परंपरा रूढी चालत आलेल्या आहेत तशाच पद्धतीनं आपल्याला करायच्या आहेत. कुलदेवी ही काही आत्तापासून नाही, पिढ्यानपिढ्या कुलदेवीचा मानसन्मान, कुळाचार, कुलधर्म आपले जे पूर्वज आहेत ते करत आलेले आहेत आणि जे ज्या पद्धतीने करतात त्याच पद्धतीने आपण करणे आणि तो पुढे तीच प्रथा चालू ठेवणे आपले कर्तव्य आहे. त्याच्यामुळे तुमच्या घराण्यातील परंपरेनुसारच तुम्हाला दिवा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये वातसुद्धा वापरायचा आहे. आणि सुरुवातीला दिवा लावल्यानंतर दिवा स्वच्छ धुवून वगैरे कोरडा करून घ्यायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर तेल टाकायचं. तुम्ही तुमच्या घरी जी कोणती वात वापरली जाते ती वात त्यामध्ये लावायची आहे आणि दीप प्रज्वलित करायचे आहे. अखंड दीप त्यामध्ये कापराचा तुकडा टाकायचा आहे, म्हणजे तुम्हाला तुमचा जो दिवा आहे तो शांत होणार नाही. ही खूप महत्त्वाची टीप आहे, कारण बऱ्याच जणांना भीती वाटते की माझा दिवा शांत होईल किंवा जे बरेच जण बघा दिवा विझणं म्हणतात, मग ते दिवा विझत 9 दिवस तो टिकणार नाही. तर विझण्याचं शांत शांत होणे, विझण्याला म्हणजे आपण काय म्हणतो शांत होणे, तर तुमचा जो दिवा आहे तर तो विझणार नाही. जर तुम्ही कापडा जो कापूर असतो आपला, तर तो कापुराचा तुकडा जर आहे तर तो तुम्ही दिव्यामध्ये टाकायचा आहे, यामुळे आपला दिवा विझणार नाही, अखंड दिवा तेवत राहील. तर ही होती दिवा प्रज्वलित करण्यासंबंधीची माहिती. देवीची ओटी जी आहे तर तुम्ही ती 8व्या माळेला 9व्या माळेला भरू शकता, पण ह्या 2 माळेला तुम्हाला जर देवीची ओटी भरणं शक्य झालं नाही तर तुम्ही 5व्या माळेला पंचमीला सुद्धा देवीची ओटी भरू शकता. आणि ह्या तिन्ही वेळा जर काही कारणामुळे तुम्हाला शक्य नाही झालं तर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही देवीची ओटी भरली तरीसुद्धा चालेल. त्यातली त्यात बघा मंगळवार किंवा शुक्रवार या 2 वारी ओटी तुम्ही देवीची भरू शकता. तुमच्याकडे जर देवीची ओटी भरायची आहे तर तुम्ही घरच्या देवीची सुद्धा ओटी भरू शकता. घटस्थापना असू द्यात किंवा घटस्थापना नसू द्यात, घरच्या देवीची ओटी तुम्हाला भरायची आहे. पण तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं देवीचं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीची ओटीसुद्धा तुम्ही अवश्य भरण्याचा प्रयत्न करा. पण या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुमच्या कुलदेवीचं जे मूळ पीठ असतं जसं की आमची आता तुळजाभवानी आहे, कोणाचं महालक्ष्मी असेल, अंबाबाई असेल, तर त्या ठिकाणी तुळजापूरमध्ये जाऊन रात्रीच्या 9 दिवसांमध्ये, या 9 दिवसामध्ये तुमच्या मूळ ठिकाणी जाऊन तिथे देवीचा मानसन्मान किंवा देवीचं दर्शन वगैरे घेऊ नका, कारण कुलदेवी कुलस्वामिनीची आपल्या घरात आलेली आहे. नवरात्रीचे 9 दिवस तुमच्या घरामध्ये कुलदेवी सूक्ष्म रूपामध्ये वास करत आहे. देवी तुमच्या घरामध्ये स्वतःहून आलेली असते आणि तुम्ही मूळ पीठावर जाऊन दर्शन मानसन्मान करणार तर हे बरोबर नाही, हे चुकीचे आहे. त्याच्यामुळे घरीच तुम्हाला या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये अखंड दिवा ज्या पद्धतीने तुम्हाला सेवा करणं शक्य होईल, दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, स्तोत्र मंत्र कुंकुमार्चन करा, ज्या पद्धतीने तुम्हाला सेवा करणं शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. या विषयाची सविस्तर व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती उपलब्ध आहे. तर या पद्धतीने 9 दिवशी 9 माळा स्थापना, घटस्थापना जर तुमच्याकडे केली जात असेल तर कोणत्या दिवशी कोणती माळ अर्पण केली जातात. कन्यापूजन जे आहे ते अष्टमीला किंवा नवमीला केलं जातं. तुमच्याकडे ज्या दिवशी करण्याची पद्धत आहे त्या दिवशी तुम्ही करू शकता. अष्टमी किंवा नवमीला या दोन्ही तिथीला करू शकता. तसेच अष्टमीला देवीच्या घटाला कडकणे बांधण्याची देखील परंपरा आहे. तुमच्याकडे जर घट बसत नसतील तर तुम्ही मंदिरात जाऊन कडकणे बांधून कडकण्याची माळ बांधू शकता. दुर्गा मातेच्या मंदिरात जाऊन तुम्ही ही कडकणे बांधू शकता. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बऱ्याच प्रश्नांचे उत्तर मी दिलेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, दुर्गा माता की जय.